नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. कौटुंबिक वादात पोलीस प्रशासनाकडून मदत होत नसल्याचा आरोप करीत गोपाल चौधरी या युवकाने स्वातंत्र्य दिनीच सकाळी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. त्याला ताब्यात घेऊन कर्मचारी ठाण्यात नेत असताना पाठीमागून धावत आलेले डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी त्या आंदोलकास सिनेस्टाईल लाथ मारली. त्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. संविधानाने लोकशाहीचा माध्यमातून आंदोलन करण्याचे हत्यार आम्हाला दिले त्याच अधिकाराने जालना येथे एक परिवार आपल्या कुटुंबासोबत उपोषणाला बसले होते. एक महिना संपला तरी पण त्यांची दखल प्रशासनाने घेतली नाही त्यामुळे त्यांनी पंकजा मुंडे यांचे लक्ष वेधण्यासाठी त्यांच्या ताफयाजवळ आले. परंतु या मस्तवाल पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सिनेस्टाईल हिरोगिरी दाखवून एका निरपराध व्यक्तीच्या कमरेवर लाथ मारून मर्दानगी दाखवून राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे या लाईनमध्ये लागले. या पोलीस अधिकाऱ्यांना बंडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे जालना जिल्हा अध्यक्ष प्रकाश खरात यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येणार आहे असे खरात यांनी सांगितले आहे.